राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. इन्कम टॅक्स संबंधी 15 लाखापर्यन्तचे उत्पन्न होणार करमुक्त. नमस्कार. केंद्रीय कर्मचारी तसेच सर्व राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. 15 लाखापर्यन्तचे उत्पन्न होणार पूर्णपणे करमुक्त. आगामी अर्थसंकल्पात निर्णय घोषित होण्याची शक्यता. अशा प्रकारची बातमी लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये प्रकाशित झाली आहे, नवी दिल्ली येथून. वस्तू विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी वित्त वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पात वार्षिक 15 लाख रुपयापर्यंतचे वैयक्तिक उत्पन्न आयकरमुक्त करण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सरकारने सध्या या दिशेने हालचाली सुरू केल्याची चर्चा सुरू आहे. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यात यासंबंधीचा निर्णय घोषित केला जाऊ शकतो. आगामी अर्थसंकल्पात सरकारकडून करकपातीचा निर्णय घेतला जाणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र कपात किती करायची याविषयी निर्णय अद्याप झालेला नाही. सध्या या बाबीवर विचारविनिमय सुरू आहे, असे केंद्र सरकारशी संबंधित सूत्रांनी सांगितले. मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणात तणावात. हा निर्णय झाल्यास भारतातील मध्यम वर्गास मोठा दिलासा मिळेल. तसेच उपभोग्य वस्तूच्या मागणीला मोठेच पाठबळ मिळेल. सध्या आर्थिक मंदी आणि राहणीमानाचा वाढता खर्च यामुळे देशातील मध्यम वर्ग मोठ्या आर्थिक दबावाचा सामना करीत आहे. करकपातीचा सर्वाधिक लाभ नोकरदार वर्गाला होईल. नोकरदाराच्या हातून अधिक पैसा खेळेल, त्यातून ग्राहक खर्च वाढून अंतिमतः अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर पडण्यास मदत मिळेल. सध्याची कर पद्धती कशी? सध्या जुनी करपद्धती OTR आणि नवी करपद्धती NTR अशा दोन पद्धतीनुसार आकारणी होते. एका पद्धतीची निवड करदात्यास करावी लागते. OTRमध्ये विमा, प्रॉव्हिडंट फंड आणि गृहकर्जासाठी वजावटीची सवलत मिळते. यात 2.5 लाखाचे उत्पन्न करमुक्त आहे. 2.5 ते 5 लाखापर्यंतचे 5% कर लागतो. 5 ते 10 लाखावर 20% व 10 लाखाच्या वर 30% कर लागतो. NTRमध्ये वजावटीची कोणतीही वजावट अथवा सूट मिळत नाही. यात 3 लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त आहे. अशा प्रकारची सर्व कर्मचाऱ्यासाठी या येणाऱ्या अधिवेशनामध्ये 15 लाखापर्यंतचे उत्पन्न होणार पूर्णपणे करमुक्त, अशा प्रकारची बातमी या येणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना मिळू शकते. धन्यवाद.